ब्रँडेड कोणत्या कोणत्या कंपन्या?
फक्त सॅमसंग.
सगळ्या सॅमसंगचा स्टॉक आलेला आहे.
पंचेचाळीस आणि पन्नास इंची.
पंचेचाळीस, पन्नास.
आज आज घेणाऱ्याला टीव्हीवर सोफा सेट बक्षीस आहे.
आज घेणाऱ्याला टी व्हीवर सोफा सेट बक्षीस आहे. ए वन क्वालिटी, आरामचे आरामचे.
हो हो बरोबर काढतो मी.
ए वन क्वालिटीमध्ये एक वर्ष पीस टू पीस गॅरंटी आहे. Smart T V four K five star. पूर्ण टी व्हीचा स्टॉक एवढा खाली झालेला आहे. लवकर या. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. टीव्यांचा एकदम स्लिममध्ये, कर्ववाले आहेत स्लिममध्ये. Bumper offer, bumper offer. Sofa सेटची गाडी आलेली आहे. बैलजोडी एक नंबर कंडिशनमध्ये, शंभर वर्ष गॅरंटी सहित. सोफा सेटची गाडी आलेली आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. होलसेल अँड रिटेल, जबरदस्त कंडिशनमध्ये. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. कलर, सोफ्याचे सेटचे कलर डिझाईन बघून घ्या. त्याच्यानंतर अलमारी, अलमाऱ्याचा भरपूर स्टॉक आलेला आहे. स्पीकर आलेला आहे, D J speaker A one क्वालिटीमध्ये.
Bluetooth.
त्याच्यानंतर आपले हे चालू आहेत. जोडी आलेली आहे home थिएटरची.
Bluetooth mode.
ए, एकदा वाजव रे बा. जबरदस्त कंडिशनमध्ये. त्याच्यानंतर भरपूर स्टॉक आलेला आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. टीव्या, गाड्या, Bumper offer.
Connected.
हे बघा, ओके कंडिशनमध्ये, चालू कंडिशनमध्ये आलेले आहे. थोडंसंच वाजवा. बंपर ऑफर, एकविरा ट्रेडर्सवर बंपर ऑफर. पाच किलो फेना बाहेर पाचशेला, आपल्या इथं चारशे रुपये. त्याच्यावर एक डबा फ्री. बस, एक नंबर कंडिशनमध्ये. आज बंपर ऑफर, टी व्ही घेणाऱ्याला सोफा सेट फ्री. कूलरचा भरपूर स्टॉक आलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या. टी व्हीचा लॉट आलेला आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. चला, एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिममध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये टी व्ही पूर्ण बघून घ्या. लवकर येणाऱ्याला प्राधान्य. बुकिंग सुविधा चालू, घरपोच सुविधा मिळून जाईल. पेमेंट टाकून स्क्रीनशॉट पाठवून द्या. सगळ्या सॅमसंग कंपनीच्या टी व्ही आहेत अवेलेबल. फेनाच लेना बघा, फेना, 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 फेनावर फ्री, फेनावर फ्री.
हे बघा या टीव्या, टीव्याचा स्टॉक भरपूर आलेला आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. मला तर वाटते इथंच लावून द्यावं सगळ्या टीव्या.
लावता कुठे इथे वरून?
चला टीव्या पाहून घ्या. पाच हजार पीस आलेले आहेत. कूलरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लावा ताकद. मंदिराचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे.
एक काम करा, या टीव्ही जास्त टाका लागते या सगळ्यात खाली.
चला, एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लवकर येणाऱ्याला प्राधान्य. टी व्हीचा माल भरपूर स्टॉक आलेला आहे. बैलजोड्या जबरदस्त कंडिशनमध्ये अवेलेबल आहेत. चला लावा ताकद. एकविरा ट्रेडर्स फेसबुकला पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करा. पाच हजार सबस्क्रायबर लवकरच पूर्ण होत आहेत आपले. चला लवकर या, लवकर घेऊन जा. बंपर ऑफर. टी व्हीसाठी वेटिंगवर भरपूर जण आहे. लावा ताकद.
काही ताकद लावत नाही बा, ताकद सारी फुल व्हायला लागली. काही ताकद लावा लागली.
रिमोट बघून घ्या. रिमोट वगैरे सगळं तयार आहे.
हा, मला एक घर नाही बनवायचं काचाचं, एवढ्याची घर बांधलं ते.
सॅमसंग डीप फ्रीज आलेले आहेत.